तीस ऑक्टोबरला राहुरीच्या बॅलेंटाईन चर्चला पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. भारतात शाळा बोर्डिंगचा प्रसार करणाऱ्या बॅलेंटाईन यांनी राहुरीत उभारलेला ऐतिहासिक चर्च पंच्याऐंशी वर्षांचं झालंय. याच चर्चमध्ये वामन टिळक यांनी आठ जुलै एकोणावीसशेला बाप्तिस्मा तर एकतीस ऑक्टोबर एकोणावीसशे चारमध्ये दीक्षा घेतली होती. तर त्यानंतर लक्ष्मीबाई टिळक यांचा बाप्तिस्मा झाला होता. एकतीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणतीसला चर्चची स्थापना झाली होती. पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत असल्याचं औचित्य साधून राहुरीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर अनुपमा उजागरे दिग्दर्शित मी लक्ष्मीबाई टिळक बोलतीये हा एकपात्री प्रयोगही सादर होणार आहे, अशी माहिती धर्मगुरू जनार्दन वाघमारे यांनी दिली.
व्हॅलेंटाईन मेमोरियल चर्चचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिन तीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी आम्ही आमच्या चर्चमध्ये संपन्न करत आहोत. व्हॅलेंटाईन मेमोरियल चर्च हे एक ऐतिहासिक चर्च आहे. या चर्चची स्थापना मराठी मिशनचे व्हॅलेंटाईन की ज्यांनी या भारतामध्ये येऊन सुवार्ता प्रसाराचं काम केलं आणि विशेषतः राहुरीसारख्या दुर्मिळ भागामध्ये ते आले, आपलं वास्तव्य त्यांनी या ठिकाणी केलं आणि या परिसरामध्ये धर्मसेवा करत असताना लोकांना सामुदायिकरित्या उपासना करता यावी म्हणून एकोणीसशे एकोणतीसला या चर्च इमारतीची स्थापना त्यांनी केली. यासाठी की या समाजातल्या लोकांना या ठिकाणी येऊन सामुदायिक परमेश्वराची उपासना करता यावी म्हणून त्यांनी या चर्चची स्थापना केली. आज हे चर्च पंच्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण करत आहे. केवळ धार्मिक बाबीवरच त्यांनी भर दिला असं नसून या उपेक्षित समाजाला विशेषतः शैक्षणिक सुविधा, आरोग्याच्या सुविधा कशा देता येतील हा एक विचार मिशनरी म्हणून त्यांनी केला. आणि या चर्चा या शहराच्या अवतीभोवती, मग तुमचा देसवंडी असेल, बारगाव नांदूर असेल, नांदगाव शिंगवा असेल, राहुरी फॅक्टरी असेल, खडांबा असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन सुवार्तेचं काम त्यांनी केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी ख्रिस्ताकडं लोक आणण्याचा प्रयत्न केला. आजही ज्या भागामध्ये त्यांनी सुवार्ता प्रसाराचं काम केलं तेथे ज्या मंडळ्या स्थापन झाल्या, दिवठणीवर ठेवणाऱ्या दिव्याप्रमाणे इतरांना प्रकाश देणाऱ्या ह्या मंडळ्या विश्वासामध्ये टिकून आहेत, काम करत आहेत. शैक्षणिक वारसा या मंडळीला मिळाला आणि म्हणून ओ सी पी एम स्कूलसारखं शाळा असेल, या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी शिक्षित केलं. आज अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की या शाळेमधून शिकलेले अनेक विद्यार्थी शासकीय, निमशासकीय अशा मोठमोठ्या पदावरती कार्यरत आहे. ज्यावेळेला या शाळेची शैक्षणिक स्कूलची स्थापना त्यांनी केली त्यावेळेला मराठी मिशनला इतरत्र कुठेही शाळा नव्हत्या, अशा या शैक्षणिक संस्थेचं मोठं योगदान मराठी मिशनच्या माध्यमातून त्यांनी केलं. शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या, आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या.
इंग्रजांच्या काळात बांधल्या गेलेल्या या वास्तूला अजूनही तडा गेलेला नाही. राहुरी तालुक्याच्या गावागावात शिक्षणाचा प्रसार करताना बॅलेंटाईन यांनी चर्चची उभारणी केली होती. तीस ऑक्टोबरला पूर्वसंध्येला उपासना झाल्यानंतर नाशिकचे रेव्हरंट संदीप वाघमारे हे उपदेश करणार आहेत. या चर्चमधील पंचधातूची घंटा ही अमेरिकेतून अठराशे छप्पन्न मध्ये बॅलेंटाईन यांनी राहुरीत आणली होती. या घंटेचा आवाज तीस किलोमीटरपर्यंत जातो. संपूर्ण महाराष्ट्रात ही केवळ एकच घंटा असून आपल्या राहुरी तालुक्यात ही एकमेव आहे. नवीन वर्ष, अन्य सण तसेच प्रत्येक रविवारी सकाळी भक्तीचं आवाहन करण्यासाठी ही घंटा वाजवली जाते.
मेमोरियल चर्चच्या पंच्याऐंशी वाढदिवसानिमित्त मी आमच्या सर्व सभासदांची आणि पास्टरेट कमिटीचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या मागे रेव्हरंड जे आर वाघमारे खंबीरपणे उभे राहिल्यामुळे आमचं जे सांस्कृतिक भवन आहे, भवनाचं काम चालू आहे, ते काम पूर्ण झाले. त्यानंतर टॉयलेट म्हणजे स्वच्छतागृह, त्याचंही काम आम्ही पूर्ण केलं आहे. ते आमच्या मागे खंबीरपणे उभे राहिल्यामुळं आम्ही हे सर्व क- करू शकलो.
Long live Ballantyne Memorial Church. Ballantyne Memorial चर्चच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सेक्रेटरी या नात्याने सर्व जनतेला आणि या चर्चच्या सभासदांना शुभेच्छा देत आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या चर्चचे महिला मंडळ, तरुण संघ, संडे स्कूल या सर्वांनी अतिशय हिरिरीने भाग घेऊन सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून या वाढदिवसाला अतिशय अनन्य असं महत्त्व आम्ही देत आहोत.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.